नमस्कार मित्रांनो, जगद्गुरु तुकोबारायांचा विचार वैश्विक पातळीवरील साहित्याशी तुलनात्मक रीतीने आपल्या समोर प्रस्तुत करणाऱ्या Tukoba Speaksच्या पॉडकास्ट नंबर 90 मध्ये मी Dr. Dinesh आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जगद्गुरु तुकोबारायांचा आजचा अभंग हा गाथेतील अभंग क्रमांक 1351 आहे आणि हा अभंग असा आहे. जीवित्व ते किती हेची धरिता बरे चित्ती, संत सुमने उत्तरे मृदु रसाळ मधुरे, विसावता कानी परिपाक घडे मनी, तुका म्हणे जोडी हाय जतन रोकडे. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये आपल्याला जीवनाची क्षणभंगुरता सांगतात. ते सांगतात की जीवित्व ते किती, हे जीवन किती आहे, हे जीवन क्षणभंगूर आहे. कुणाच्याही जीवनाचा भरोसा नाही. तुमच्या आमच्या अगदी पूर्वापार काळापासून जरी आपण विचार केला तरी कुणाच्याही जीवनाची शाश्वती कोणीही देऊ शकत नाही. आणि म्हणून हेची धरिता बरे चित्ती, म्हणून मनामध्ये ही गोष्ट असू द्या की एक ना एक दिवस आपल्याला हे जग सोडून जायचं आहे. आपण या जगात, या पृथ्वी तलावर जो आपला जन्म आहे हा काही कायमस्वरूपी चिरंतन नाही, काहीच चिरंतन नाही. जैन धर्मामध्ये सांगितलेल्या तत्वाप्रमाणे क्षणे क्षणिकम, हा क्षण एवढाच सत्य आहे, ना भूतकाळ ना भविष्यकाळ. त्याप्रमाणे जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की मला मला आयुष्यभर करू नका, लक्षात ठेवा हे जीवन किती आहे, किती दिवसाचं जीवन आहे हे लक्षात असू द्या. आणि त्यामुळे तुम्ही काय करा, तुमचे जे प्रश्न आहेत जीवनाचे पडलेले, संत सुमने उत्तरे मृदू रसाळ मधुरे. संत सुमने म्हणजे संतांचे जे विचार आहेत हे कसे आहेत, सुमनासारखे आहेत, म्हणजे फुलासारखे आहेत. एखाद्या मृदू कोमल रसाळ रसभरीत गोड अशा फळाप्रमाणे आहे. संत म्हणजे केवळ आजच्या काळामध्ये बाह्य अवडंबर करणारे नव्हे, तर जगाला समाजाला योग्य दिशेने घेऊन जाणारे, मानवता प्रेम आपुलकीचा संदेश देणारे, समाज सुखी समाधानी करण्यासाठी प्रयत्न करणारे जी व्यक्तिमत्व आहे ती व्यक्तिमत्व काऊन आहेत तर संत आहेत. आणि अशा संतांची उत्तरे ही एखाद्या मधुर फळाप्रमाणे गोड असतात. आणि विसावता कानी जेव्हा हे मृदू रसाळ फुलासारखे गोड सुंदर आकर्षक असे विचार जेव्हा आपल्या कानामध्ये विसावतात, जेव्हा आपण ते ऐकतो, परिपाक घडे मनी, मनाला योग्य दिशादर्शन.
मनाचा परिपाक होतो, योग्य मार्ग आपल्याला सापडतो. आणि जेव्हा असा योग्य मार्ग देणारा आपल्याला काही मिळत असेल तर तेव्हा आपण काय केलं पाहिजे? तुका म्हणे जोडी, हे जोडलं पाहिजे, हे एकत्रित केलं पाहिजे. का? कारण हाय जतन रोकडी हीच खरी संपत्ती आहे, हाच खरा रोकडा आहे, हाच खरा पैसा आहे. बाकी जे काय आहे हे सर्व वृथा आहे, हे सर्व जाणार आहे. कुठलीही गोष्ट काय नाही, चिरंतन नाही. चिरंतन आहे ते ज्ञान, चिरंतन आहे ते आपलं कर्म, जे आपल्या नेहमी काय होणार आहे, सोबत येणार आहे. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे आपण काय केलं पाहिजे, अशा पद्धतीची रोकड, ज्ञानाची रोकड, संतांच्या मार्गदर्शनाची रोकड ही आपण काय केली पाहिजे, जमा केली पाहिजे. कशासाठी जमा केली पाहिजे? तर आपल्याला जीवनाची जी शांतता आहे, जीवनामध्ये जी शांती आहे, जीवनामध्ये जे काही वैभव आहे, जीवनामध्ये जे समाधान आहे, हे खरं समाधान प्राप्त करण्यासाठी आपण ही रोकड जतन केली पाहिजे. अगदी अशाच पद्धतीची एक सुप्रसिद्ध इंग्रजी कविता आज आपण चर्चेला घेणार आहोत. कवितेचं नाव आहे डेसिडेर्टा. डेसिडेर्टा म्हणजे टू वॉन्ट समथिंग, काहीतरी आपल्याला प्राप्त करायचं आहे, कशाची तरी आपल्याला प्राप्ती करायची आहे. जसं जगद्गुरु तुकोबाराय त्यांच्या अभंगातून आपल्याला खऱ्या ज्ञानाची, मनशांतीची प्राप्ती करण्यासाठी जी खरी रोकड आहे ती आपल्याला कशा पद्धतीने जमा करायची ते सांगतात. अगदी ह्या कवितेमध्ये सुद्धा जॉन एहरमन हे सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीचा संदेश देतात. चला तर आपण ही कविता पाहू. तर द डेसिडेर्टामध्ये जॉन एहरमन आपल्याला सांगतात की go placidly amid the noise and haste and remember what peace there will be in silence. As far as possible, without surrender, be on good terms with all persons. तर पहिल्याच 2-3 ओळीमध्ये कवी सांगतात की अगदी शांतपणे, कितीही गोंधळ गोंगाट असू द्या, अगदी शांतपणे तुम्ही पुढे चला. जेवढं तुम्हाला शक्य आहे, as far as possible, without surrender on good terms with all persons. आपले जे काही चांगले विचार आहेत ते सरेंडर करायचे नाहीत. चांगल्या विचारापासून, चांगल्या चिंतनापासून आपण माघार घ्यायची नाही. कुणी कितीही गोंधळ घालू द्या, कुणी काहीही म्हणू द्या, आपण या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं आणि आपले जे योग्य विचार आहेत त्या विचारावर शांतपणे, ठामपणे चालत राहायचं.
पुढे लिहितात की speak your inner truth quietly and clearly and listen to others, even the dull and ignorant, they too have their story. आणि मग पुढे कवी सांगतात की अगदी शांतपणे तुम्ही काय करा, सत्य स्पष्टपणानं बोला. त्यासोबतच तुम्ही काय केलं पाहिजे, तर कितीही गबाळा माणूस असेल, कोणीही असेल, त्याचा आपण काय केलं पाहिजे, शांतपणानं ऐकलं पाहिजे. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात त्याप्रमाणे संत जे सांगतात ते आपण व्यवस्थित ऐकून घेतलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे. इथं तर यर्मन असं म्हणतात की संतच काय, कोणीही व्यक्ती असेल त्याचंही तुम्ही ऐकून घ्या, कारण प्रत्येकाकडं आपापली एक स्टोरी आहे, आपापला एक विषय आहे, त्याची एक बाजू आहे, त्याचा एक मुद्दा आहे, तो ऐकून घ्या. पण फार महत्वाचा आहे, go placidly through noise and आणि मग अशा या गोंधळातून काय करा, तुम्ही शांतपणे पुढे चालत राहा, सत्य बोला. त्याचं जर सत्य असेल ते आपोआपच स्वीकारलं जाईल. त्यामुळे सत्याचा मार्ग तुम्ही सोडू नका. आणि जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात त्याप्रमाणे सत्याचा मार्ग हा कुठून जातो, तर सत्याचा मार्ग हा मनशांतीतून आणि चिंतनातून जातो आणि संतांच्या मार्गदर्शनातून जातो. कविता फार मोठी आहे, आपण फक्त थोडासाच भाग हिचा घेणार आहोत. ह्या सुरुवातीच्या ओळीनंतर मधल्या काही ओळी आपण घेणार आहोत आणि त्यामध्ये कवी म्हणतात की You are a child of universe no less than the trees and the stars. You have right to be here. तुम्ही कोण आहात? ईश्वराचे लेकर आहात. ह्या प्राणी पक्षी याच्यापेक्षा तुम्ही कमी नाहीत आणि तेही तुमच्यापेक्षा कमी नाही. त्यामुळे तुम्हालाही तुमचं मत मांडण्याचा, तुमचा विचार मांडण्याचा, स्वतःचा विचार ठरवण्याचा अधिकार आहे आणि हा विचार सगळ्यांनी स्वीकारला पाहिजे. यातच काय आहे, समाजाचं हित. जगद्गुरु तुकोबाराय ज्याप्रमाणे सांगतात की संतांचं ऐकलं पाहिजे, ज्ञानी माणसाचं ऐकलं पाहिजे, अगदी इहरमन त्याच्या पुढे जाऊन सांगतात की केवळ संत आणि ज्ञानी माणसाचंच नाही, तर जगातल्या कुठल्याही माणसाचं आपण ऐकलं पाहिजे, मात्र ते स्वीकारलंच पाहिजे असं नाही. तर काय स्वीकारायचं हे आपण स्वतः ठरवायचं. जे सत्य आहे, जे योग्य आहे, जे मानवतेच्या कल्याणाचं आहे तेच आपण स्वीकारलं पाहिजे. अशा पद्धतीनं संत कबीर सुद्धा सांगतात की आपण संतांचे विचार ऐकले पाहिजे, त्यासाठी संत ऐकले पाहिजे, संतांच्या जवळ गेलं पाहिजे. जर संत आपल्याला जर मिळत नसतील तर आपण त्यांचे विचार दुसऱ्या कुठल्याही मार्गाने आपण प्राप्त केले तरी काही हरकत नाही. तर संत कबीर लिहितात की संत मिले तो सीकरी, नहीं तो संत की बात, भले बुरा संग छोडिये भले संत की बात.
संत मिले तो सिकरी, संत मिळाले तर चांगलीच गोष्ट आहे, पण नाही मिळाले, जर भेटले नाही तर त्यांचे विचार आपण काय केले पाहिजेत, ग्रहण केले पाहिजे. पुढे कबीर सांगतात की भले बुरा संग छोडिये, चांगली संगत घ्या आणि वाईट संगत सोडा, कारण नेहमी संतांची संगतच आपल्याला काय करणार आहे, योग्य दिशेने घेऊन जाणार. अशा पद्धतीनं जॉन एहरमन असतील, जगद्गुरु तुकोबाराय असतील, संत कबीर असतील, या तिघांच्याही संदेशाचा सार जर आपल्याला घ्यायचा असेल तर आपण काय केलं पाहिजे, संतांचे ज्ञानी माणसाचे विचार ऐकले पाहिजेत, ते आत्मसात करण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. आणि हेच खरं काय आहे, तुम्हाला मनशांतीकडं, योग्य मार्गाकडं घेऊन जाणारी गोष्ट आहे. तर संतांच्या जगद्गुरु तुकोबारायांच्या संदेशाजवळ या ठिकाणी थांबूया, भेटूया पुन्हा पुढच्या रविवारी. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, सुखी राहा आणि तुकोबारायांचा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा. आपल्याला कमी वेळामध्ये बसवायचं असतं, त्यामुळे आपण कवितेचा जो संलग्नित भाग आहे, जो लागू पडणारा भाग आहे, तेवढाच भाग आपण घेतला. तर आपल्याला जर अजून जास्त अभ्यास करायचा असेल तर आपण ही कविता वाचा आणि तुकोबारायांचा अभंगही वाचा. आपल्या ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. भेटूया पुढच्या रविवारी. जय जिजाऊ, जय शिवराय, जय तुकोबाराय, रामकृष्ण.